दिनेश सूर्यवंशी व raosahebshekhavat यांच्या आवाजातील संवाद ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्याने एकच खळबळ सर्वत्र उडाली. या संदर्भात भाजपा जिल्हाध्यक्ष दिनेश सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषद घेतली व खुलासा केला. ऑडिओ क्लिपमधील आवाज माझाच आहे अशी कबुली दिनेश सूर्यवंशींनी दिली. मात्र आपलं हे संभाषण उत्सव समारंभातील आहे. आपल्या मित्रांची इच्छा आहे की आपण पुढील निवडणूक लढवावी, त्या संदर्भात केलेलं हे संभाषण आहे, त्याची मोडतोड केली आहे असा खुलासा दिनेश सूर्यवंशींनी दिला आहे.
आजची आजची माझी पत्रकार परिषद ही काल रात्रीपासून माझ्या संदर्भामध्ये समाज माध्यमांवर जी ध्वनिफीत फिरून राहिली होती, ऑडिओ क्लिप, त्याच्या संदर्भात स्पष्टीकरण देण्यासाठी आज आयोजित केलेली होती ही प प पत्रकार वार्ता. मुळात त्या ध्वनिफीतमध्ये जे संभाषण आहे त्याचा यावेळेसच्या अमरावती लोकसभेच्या निवडणुकीशी काडीमात्रही संबंध नाही. त्यातलं वाक्य न वाक्य हे तिवसा मतदारसंघातल्या रणनीतीबद्दल आणि तिथल्या वस्तुस्थिती आणि प्रेझेंट स्थितीच्या बद्दलचं ते वक्तव्य आहे, जे की त्या समाजमाध्यमामध्ये असं सांगण्यात आलं की नवनीत राणांना मदत करण्यासाठी मी कुठेतरी सेटिंग केलं आणि ते सेटिंग काही कोटींमध्ये केलं, पाच कोटींमध्ये केलं. मला त्या ऑडिओ क्लिपमधल्या कंटेंटविषयी फार मी गंभीर नाही, कारण की मला माहिती आहे की मी ते संभाषण चार पाच लोकांमध्ये विविध आणि असे अनेकदा नाही, एकदा नाही अनेकदा केलेलं आहे. मात्र मला जे जास्त दुःख झालं आणि मला जे जास्त गंभीर वाटलं ते या ऑडिओ क्लिपला जोडून ज्या चार ओळी निवडून आल्या लिहून आल्या त्याच्याबद्दल मी जास्त कन्सर्न होतो. त्यामुळे मी इथं स्पष्ट करू इच्छितो की या चार ओळींचा जो संबंध जोडला जात आहे क्लिपशी तो तसा नाही आहे. हां, हे नक्की आहे की त्या ऑडिओ क्लिपमधला आवाज माझाच आहे, अध्यक्ष म्हणूनच मी बोललेलो आहे. मात्र वेगवेगळ्या ठिकाणी सार्वजनिक, जसं मी कुठल्या लग लग्नात जातो, कुठल्या तेरवीत जातो, कुठे एखाद्या बारशात जातो, कुठल्या एखाद्या कार्यक्रमात जातो, त्या दरम्यान जे लोक भेटतात माझी मित्रमंडळी, मी आज या शहरामध्ये एकोणचाळीस वर्ष झाले सक्रिय आहे. लहान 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 जबाबदाऱ्या घेत निवडणुकांमधून छात्र आंदोलनाचा, विद्यार्थी आंदोलनाचा मी प्रतिनिधी आहे. त्या दरम्यानचे जेवढे काही मित्र आहेत त्यांना असं वाटते आता की अध्यक्ष मी झालो असल्यामुळे मी आता कुठेतरी निवडणूक लढावी आणि म्हणून तिवशामध्ये मी निवडणूक लढावी असा कार्यकर्त्यांचा, हितचिंतकांचा जो आग्रह आहे ते दरवेळेस विचारत असतात की तयारी कशी चालू आहे, काय काय तिथे आता डेव्हलपमेंट झालेली आहे, आणि तीच सांगण्याचा प्रयत्न मी त्या क्लिपमध्ये केलेला आहे. याच्या पलीकडं काहीही नाही. ती शुद्ध राजकीय चर्चा आहे, ती कुठेही मॅनेज करण्याची आणि निवडणुकीला गालबोट लावण्याची चर्चा नाही.
आपण म्हणता की आवाज आपला आहे, दुसरीकडे आवाज काय सांगू शकाल आपण कुणाचा असेल तो?
मी आपल्याला फार आश्वासकपणे आणि खूप ज्याला म्हणता येईल की स्पष्टपणे सांगतो की मी अनेक ठिकाणी उपक्रमांमध्ये जातो. लग्न लागल्यानंतर जेवणाला वेळ असतो किंवा गर्दी असते तर आपण मित्र आठ दहा जणं एका ठिकाणी बसतो, चर्चा निघते. अशी वेगवेगळ्या ठिकाणी अशीच चर्चा निघते. अशा सामूहिक चर्चेचा तो भाग आहे. त्या त्यावेळेस कुणी बरं काही मित्रासोबत कुणी मित्र आलेला असते की जो आपला ओळखीचा नसते पण चर्चेत भाग घेतो, तर असेही लोक बोलतात, त्या चर्चेतला तो भाग आहे, तो आवाज आहे.
एकीकडे रावसाहेब शेखावत म्हणतात की नवनीत राणांचं काम भरपूर त्यांनी केलं, मनापासून केलं, त्याच्यामुळे माझ्या विरोधात लोकांनी काळीमा फासण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांनी नाकारला आहे, मिमिक्री करून तरी त्यांच्या माझी डबिंग केली असेल असं त्यांचा आरोप आहे. विरोधकावर त्यांनी आरोप केला की कोणतरी असं केलं असेल. एकीकडे आपण म्हणता की आवाज हा माझाच आहे, काय स्पष्ट होऊ शकते त्याच्यावर?
नाही, मी जसं म्हटलं की त्या ऑडिओ क्लिपमध्ये जे दोन आवाज आपल्याला दिसतात त्यातला एक माझा नक्कीच आहे. सामान्यपणे लोक डिनाय करतात, नाही नाही माझा नाही, तो काहीतरी वेगळाच आणला आहे, ते मला आजकाल ते एवढा आला आहे, टेक्नॉलॉजी साऊंडची एवढी झाली आहे की हुबेहूब आवाज काढतात आणि दिसतंही आपल्याला ते. त्यामुळे मी ते डिनाय केलेलं नाही. मी कॅटेगरीची छाती काढून सांगून आलो की माझाच आवाज आहे, त्यामुळे मी ते डिनाय केलं नाही. दुसऱ्या आवाजा आवाजाच्या बाबतीत मी खूप नम्रपणे आणि खूप स्पष्टपणे सांगतो की हा आवाज एखाद्या त्या व्यक्तीचा आहे जो वेळोवेळी माझ्यासोबत संभाषणामध्ये किंवा चर्चेमध्ये सामील झाला आहे. तर आता नेमका कोणता, अशा अनेक वेळा चर्चा झाल्या, अनेक वेळा पुढे होतील की माझं नेतृत्व आणि माझे कार्यकर्ते जिल्ह्यातले मला गेल्या पस्तीस वर्षापासून ओळखतात. माझ्या इंटिग्रिटीबद्दल, माझ्या पक्षाच्या निष्ठेबद्दल, माझ्या व्यवहाराबद्दल, माझ्या पक्षाच्या समर्पणाबद्दल खालच्यापासून तर वरच्यापर्यंत, म्हणजे अगदी तुम्ही दिल्लीत म्हणा, मुंबईत म्हणा, नागपुरात म्हणा, नाही तर अमरावतीत म्हणा आणि खालच्या मेळघातल्या कार्यकर्त्यापर्यंत म्हणा, प्रत्येकाला खात्री आहे की आमचा जिल्हाध्यक्ष अशा पद्धतीच्या कोणत्याही व्यवहारामध्ये लिप्त होऊच शकत नाही, कारण त्यांनी माझे व्यवहार पाहिले आहे. मी आत्ता तुम्हाला सांगतो, इतके मोठे मोठे कार्यक्रम घ्यावे लागतात, दोन्हीकडचे सत्ताधारी पक्ष आम्ही आहोत, दिल्लीतले आणि मुंबईतले. माझं आपल्या माध्यमातून चॅलेंज आहे की कोणा इंजिनियरला, कोणा एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला, कोणा एखाद्या सट्टामट्टा दारूवाल्याला दिनेश सूर्यवंशीचा फोन गेला, दिनेश सूर्यवंशीचा माणूस गेला, हे चित्र नाही. आणि कार्यकर्ते पाहतात की सत्ताधारी पक्षाचा अध्यक्ष असूनही आम्ही किती अभावामध्ये काम करतो, कसं करतो, माझ्या घरातली परिस्थिती त्यांना माहिती आहे. त्यामुळे मला याच्याबद्दल अजिबात चिंता नाही आहे की माझ्या नेतृत्वाच्या मनात काही संभ्रम निर्माण होईल. अजिबात संभ्रम होणार नाही निर्माण. त्यांना वस्तुस्थितीचं ज्ञान आहे, ते पक्के खालच्यापासून वरच्यापर्यंत माझ्या पाठीशी आहे.